जालना जिल्ह्यातील विकासाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असून विकासाचा आराखडा तयार केला जाईल अशी ग्वाही नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी बोलताना दिली. जालना शहर आणि ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जुन्या जालना भागातील पाठक मंगल कार्यालयात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी माजी मंत्री राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, माजी आमदार संतोष साबरे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष शेख मेहमूद यांच्यासह इतर मान्यवर देखील उपस्थित होते. Nazim Maniyar, AIN news, Jalna.
थेट पहिल्यांदा जालन्यामध्ये सत्कार होतोय, काय भावना?
बघा, जालनेकरांनी मला लोकसभेमध्ये पाठवलं. परत एकदा मी सर्व जालनेकरांना धन्यवाद देईल आणि विशेषतः आज जालन्यातल्या महाविकास आघाडी तथा इंडिया गठबंधन यांच्या सर्वांचे जे जिल्हा प्रमुख आहे त्या सर्वांच्या वतीने आज त्यांनी या ठिकाणी सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्या सत्काराला आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो. ज्या ज्या लोकांनी, नेते मंडळींनी काम केलं, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी काम केलं, तो हा आज जालना शहर आणि जालना तालुका यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी परत एकदा आयोजन समितीला धन्यवाद देईल आणि लोकांना तर मी धन्यवाद याच्यापूर्वी दिले, मतदार बंधू आणि भगिनींना. आता राहता राहिला प्रश्न लोकसभेतून जाऊन आल्यानंतर काय, तर यावेळेला लोकसभेमध्ये फक्त निवडून आलेल्या खासदारांची मिटिंग झाली. किंबहुना खासदाराला तिथं गेल्यानंतर आपली खाजगी एक नोंदणी करावी लागत असती, ती करण्यात आली आणि आम्हाला सांगण्यात आलं की पुढचा निरोप आम्ही आपल्याला देऊ. की तो निरोप मला मिळाला की 24 तारखेपासून आपल्या लोकसभेचं अधिवेशन सुरू होतं आहे. त्या अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला पुढं काम कसं करायचं, काम काय केलं पाहिजे याची संधी मिळेल. राहता राहिला प्रश्न जालन्याच्या प्रश्नाचा, मी आज जिल्हाधिकारी महोदयांची भेट घ्यायला चाललो आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जे काय प्रलंबित प्रश्न आहे त्या संदर्भात मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. खास करून शेतकऱ्याला बियाणं, खतं, औषधं मिळताना काही ऑन मनी घेतला जातो का, त्याच्यावर कलेक्टर महोदयांना सांगणार आहे, तुम्ही तात्काळ कारवाई करा. त्याचबरोबर बँकेचे अधिकारी, कर्मचारी त्यांना खतं औषधं, माफ करा, खतं औषधं घ्यायला किंवा बी बियाणं घ्यायला जे कर्ज मिळत असतं खरीपाचं, ती बँक द्यायला टाळाटाळ करते, त्याची एक तक्रार जिल्हाधिकाऱ्यांना करायची आहे. सगळ्या बँकरची एक मिटिंग.